नमस्कार सर्वांना, दीपाली ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं मी स्वागत करते. तर मी बनवणार आहे मस्त अशी पानगोबीची भाजी. तर पानगोबीची भाजी बनवण्यासाठी मी पानगोबी घेतली आहे. पानगोबी स्वच्छ धुवून घ्यायची, नंतर बारीक चिरून घ्यायची आहे. तर ही मी पानगोबीची भाजी सुकी भाजी बनवणार आहे. खूप मस्त लागते ही सुकी भाजी. डब्यामध्ये तुम्ही तुमच्या मुलांना शाळेमध्ये तुम्ही डब्याला बनवू शकता. इतकी स मस्त स्वादिष्ट आणि चवदार लागते ही भाजी. नंतर मी एक टोमॅटो, छोट्या आकारचा टोमॅटो चिरून घेतला. थोडीशी कोथिंबीर आणि लसूण पेस्ट, अद्रक पेस्ट बारीक वाटून घेतली आहे. पा कढईमध्ये दोन पळी तेल टाकलं. तेल चांगलं तापवून घ्यायचं. तेल तापल्यानंतर तेलामध्ये जिरं, मोहरी, लसूण, कोथिंबीर चांगली तडतडून घ्यायची. नंतर मी बारीक चिरलेली गोबी टाकून घेतली. दोन मिनटं तेलामध्ये ही गोबी भाजून घ्यायची. नंतर एक टोमॅटो, कोथिंबीर टाकायची. एक कराळ चटणी एक चम्मच, लाल तिखट एक चम्मच, हळद, चवीपुरतं मीठ, आंबारी मसाला टाकायचा आणि व्यवस्थित दोन मिनटं मिक्स करून घ्यायचं. दोन मिनटं मिक्स करून घ्यायचं. दोन मिनटं मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर ही भाजी वाफेने शिजू द्यायची आहे दोन मिनटं. भाजीची वाफ काढून घ्यायची आहे पाच मिनिटांनी. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा किती मस्त अशी भाजी शिजली आहे. भाजीला कलर पण खूप छान आला आहे. आणि माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.